नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील तळेगाव दाभाडे चाकण मार्गावर तळेगाव दाभाडे स्टेशन चौकामध्ये हा इतक्या मोठ्या आकाराचा खड्डा आहे की वारंवार या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे आणि इथं अपघाताला निमंत्रण भेटत आहे. या ठिकाणी वारंवार या ठिकाणी सार्वजनिक प्रकल्प विभागाकडनं खड्डा बुजवण्यात येतो, पण हा बुजवलेला खड्डा पुन्हा मोठा होतो. या ठिकाणी अनेक वेळा सकाळी एक कंटेनर अडकला होता खड्ड्यामध्ये. कार्यकर्ते बसलेले आहेत की प्रशासनाला केव्हा जाग येणार आहे आणि तळेगाव दाभाडे स्टेशन चौकामध्ये खड्ड्याची परंपरा ही कायमच आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये इतक्या मोठ्या आकाराचे खड्डे आहेत. या खड्ड्यामधनं दुचाकी असन, चारचाकी असन, या ठिकाणी घसरून मोठ्या प्रमाणात अपघात होतात. तर नागरिक आहेत, आम्ही नागरिकाकडनं जाणून घेणार आहे. तर या ठिकाणी भावी नगरसेवक आशिषजी खांडगे आहेत. काय सांगाल साहेब, खड्ड्यात का बसलं?
या ठिकाणी तळेगाव चाकण रस्ता गेले 8 दिवसापासून इतके मोठे मोठे खड्डे झालेत. तर मी आज सकाळी माझ्यासमोर एक दोन टू व्हीलर या ठिकाणी पडले. तर मी आपल्या तळेगाव नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांना फोन केला, तर मुख्य अधिकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की हा रस्ता PWDकडे आहे. तर मी PWDच्या अधिकाऱ्यांना फोन केला, तर PWDचे अधिकारी त्यांनी सांगितलं हा रस्ता MSRDCकडे आहे. तर MSRDC अधिकाऱ्यांना फोन केला, तर त्यांचं असं उत्तर होतं की 30 जुलैला शिवेंद्रराजे भोसले जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आहेत त्यांनी मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये हा रस्ता परत PWDकडे हस्तांतरित केलेला आहे. तर एवढं सगळं सांगत असताना मी त्यांना एकच प्रश्न केला की सर्वसामान्य नागरिकांना हा रस्ता कोणाच्या अखत्यारीत आहे याच्याशी मतलब नाहीये. तुम्ही टॅक्स घेताय, तुम्ही आमच्याकडनं वेळोवेळी रोड टोल टॅक्स घेताय, तर या रस्त्याला खड्डे पडलेत तर एखादा मनुष्य किंवा एखादा नागरिक दगावल्यानंतर आपण प्रशासन जागा होणार आहे का? तर आमचं म्हणणं एवढंच आहे की या खड्ड्यांना जबाबदार कोण, MSRDC आहे का PWD आहे? नक्की आपण याचं दोघांकडे उत्तर मागावं की दोघं जण म्हणतात हा रस्ता यांच्याकडे आहे आणि हा तो म्हणतो हा रस्ता त्यांच्याकडे आहे. म्हणजे सर्वसामान्य नागरिकांनी दाद मागायची कोणाकडे? तर एखाद्याचा जीव गेल्यानंतर प्रशासन जागा होणार आहे का? याचं उत्तर अधिकाऱ्यांनी द्यावं. आणि येणाऱ्या उद्या सकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत जर हा खड्डा बुजवला नाही त्वरित, तर या तळेगावातील सर्वसामान्य नागरिकांना घेऊन आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
भावी नगरसेवक कल्पेश भगत आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतो. काय सांगाल नेमकं?
आज या ठिकाणी हा आपला तळेगाव चाकण महामार्ग नसून हा तळेगाव चाकण यममार्ग आहे आणि या यममार्गावर आजपर्यंत अनेक तरुण सहकारी असतील, त्याचप्रमाणे अनेक MIDC मध्ये कामाला जाणारे आपले सर्व बांधव असतील, या अनेक जणांचा या ठिकाणी या यममार्गाने बळी घेतलेला आहे. आणि आज सकाळीच या रस्त्यावरून आम्ही जात असताना एक शाळकरी विद्यार्थ्यांची रिक्षा या ठिकाणी या भल्या मोठ्या खड्ड्यामध्ये पलटी झाली आणि ते विद्यार्थी त्या ठिकाणी त्या रिक्षामधून पडले. त्यांचे वह्या पुस्तकं भिजली, त्यातले 2-3 विद्यार्थ्यांच्या अंगाला खरचटलं, त्या रिक्षाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं. इतका भला मोठा खड्डा हा तळेगाव स्टेशन चौकामध्ये या ठिकाणी पडलेला आहे. या संदर्भात आम्ही MSRDC चे संबंधित अधिकारी असतील, त्याचप्रमाणे PWD चे संबंधित अधिकारी असतील, त्या सर्वांना त्या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. लवकरात लवकर आम्ही तो खड्डा बुजवू एवढंच काय ते उत्तर याच्यावर आलं. परंतु आज सकाळी काही शाळकरी विद्यार्थ्यांचा बळी या ठिकाणी जाता जाता राहिला. MSRDC असो, PWD असो किंवा संबंधित प्रशासन असो, संपूर्ण यातील सर्व अधिकारी गाढ झोपलेले आहेत. त्यांना स्थानिक नागरिकांच्या, स्थानिक रहिवाशांच्या जीवाचं काही घेणं देणं राहिलेलं नाहीये.
या उत्तर द्या बसा.
त्यासाठी आम्ही आज या रस्त्या या खड्ड्यामध्ये हे झाड लावून एक आंदोलनाचा मार्ग म्हणून हे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आज पुनश्च एकदा आम्ही संबंधित MSRDC PWD च्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देणार आहोत. पालिकेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की हा रस्ता त्यांच्या अधिरिक्त्याखाली येत नाही. आम्ही त्यांना आज निवेदन देणार आहोत. जर यातून सुधारणा झाली तर ठीक, नाहीतर येत्या 1 ते 2 दिवसामध्ये एक भलं मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करून आम्ही हा तळेगाव चाकण रस्ता रोको या ठिकाणी करणार आहोत. एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
नापासांची शाळा चालवणारे नितीन फाकटकर सर आहेत. सर, काय तुम्ही खड्ड्यात बसलात आणि झाड लावताय?
मला वाटतं की हा रस्ता कोणाच्या अधिराज्याखाली आहे त्याच्याशी सर्वसामान्य नागरिकांना घेणं नाहीये. कारण ज्यावेळी टोल नाक्यावरती एखादा सर्वसामान्य नागरिकाला अडवलं जातं, त्याला विचारलं जात नाही की तुम्ही पैसे कसे कमवता. त्याच्यामुळे मी इथं जास्ती काही न बोलता जे कोणी याच्या PMRD असेल, PWD असेल, MSRD असेल, कोणते असेल किंवा तळेगाव नगरपालिका असेल, कोणतं प्रशासन असेल, त्याशी सर्वसामान्य नागरिकाला घेणं नाहीये. मी एवढंच या निमित्ताने सांगतो की आजचं हे जे आंदोलन आहे, आशिष खांडगे असतील, कल्पेशजी भगत असतील किंवा दिलीपजी डोळस असतील, मिलिंदजी आशू असतील, हा फक्त एक ट्रेलर आहे.
येणाऱ्या काळात आठवडाभरात जर इथं अधिकारी आले नाही आणि त्यांनी जर या रस्त्याची डागडुजी केली नाही तर सर्व तळेगाव स्टेशन भागातील सर्व सामान्य नागरिक या रोडवर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे मी त्यांना इथं जाहीररित्या सांगतो. कारण तुम्ही आता अंत पाहू नका. हा रोड म्हणजे कामगारांचा आहे, हा रोड विद्यार्थ्यांचा आहे, हा रोड सगळ्यांचा आहे. इकडनं सगळी जनता सर्वसामान्य रोज त्यांना जाणं येणं आहे. त्याच्यामुळे मी प्रशासनाला इकडनं सांगतो की तुम्ही लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर येणाऱ्या आठवडाभरात इथं येऊन या रस्त्याची डागडुजी करावी, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी दिलीपजी डोळस आहेत. आम्ही काय सांगाल, रस्त्यात खड्डे आणि खड्ड्यात तुम्ही बसलात?
खड्डा नाहीये, ही खाई आहे. पूर्ण खुर्चीवर जसं आपण बसतो त्या पद्धतीनं इथं खुर्चीवर बसल्यासारखा एवढा मोठा खड्डा आहे. हा खड्डा असा नसून हा भ्रष्टाचाराचा अड्डा आहे. हा खड्डे बऱ्याच वेळा गेली 5 ते 6 वर्षामध्ये इतके वेळा बुजवले की बस रे बस. त्यामुळे माझं जर असं म्हणणं आहे, प्रशासन असू किंवा कुणी असू दे, ही पहिली जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी जे आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, मावळ तालुक्याचे लोकप्रिय प्रतिनिधी असतील, त्यांनी या प्रश्नाकडे तातडीने लक्ष देऊन ताबडतोब अधिकाऱ्यांना सूचना देऊन 2 दिवसात हा खड्डा बुजवावा. हा खड्डा नाही तर हा भ्रष्टाचाराचा अड्डा आहे असं सर्वसामान्य नागरिकाचं मत आहे. कारण एक खड्डा 15 ते 20 लोकांचे पोट भरतो असा जाहीर लोक विनोद करतायत की एक खड्डा नसून 15 ते 20 लोकांचा तो पोट भरतो. तो पोट भरण्यासाठी हा खड्डा कायमस्वरूपी ठेवलेला आहे असं सर्वसामान्य नागरिकांचं मत आहे. हा 2 ते 3 दिवसात जर हे खड्डे बुजू नका, हा रस्ता पूर्ण व्हायला पाहिजे. कारण खड्डा बुजवला की परत तो खड्डा पडतो, पुन्हा नवीन टेंडर निघतं, नवीन ठेकेदार येतो, ठेकेदाराचं आणि अनेक संबंधित लोकांचं पोट भरायचं हे साधन आहे. हे साधन पूर्णपणे बंद व्हावं आणि हा डांबरीकरण रस्ता करून पूर्ण व्हावा, अन्यथा 2 ते 3 दिवसामध्ये तळेगाव चाकण महामार्ग कृती समितीच्या वतीनं हा रस्ता पूर्ण बंद करणार हे जाहीरपणे मी सांगतो. धन्यवाद.
तर तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमधला जो हा खड्डा आहे, या खड्ड्यामध्ये नागरिक बसलेले आहेत आणि हा खड्डा भीषण अपघात घडून जीवितहानी होऊ शकते. तर या ठिकाणी नागरिक आहेत, काय नाव तुमचं, काय सांगा?
मी विजय जाधव बोलतोय. मी वेकेशनला होतो, पण ह्या खड्डा मोठा आहे. 2:30 वाजता मी मुलीला शाळेत आणायला गेलो तर मी पडलो असतो. ज्यावेळेस टेम्पो पलटी झाला असता माझ्या अंगावर, मी घाबरलो. घाबरल्यानंतर नात बी घाबरली, काय होतं काय नाही, एवढी जोरात आदळला टेम्पो. पण आम्हाला वाटलं का पलटी होतो का काय, एवढं आमचं हे झालं होतं. दोघांचे थरथप करत होतं अंगाचं.
2 फुटाचा हा खड्डा आहे आणि या खड्ड्यामध्ये झाड लावून आंदोलन करण्यात आलेलं आहे. सार्वजनिक प्रकल्प विभागाला आता तरी जाग येणार आहे का भीषण अपघात झाल्यानंतर खड्डे बुजवले जाणार आहेत? हा खड्डा दरवर्षी या ठिकाणी पडत असतो. असेच खड्डे तळेगाव दाभाडे चाकण मार्गावर चाकणपासनं तळेगाव स्टेशन पर्यंत असे खड्डे आहेत आणि या खड्ड्यातनं प्रवास करत असताना नागरिकांचे बळी जात आहेत. मिलिंदजी अच्युत आहेत, काय सांगाल?
आता या खड्ड्यामध्ये फक्त झाड लावलेलं आहे. ज्याची जबाबदारी असेल त्यांनी 8 दिवसामध्ये याची डागडुजी करून द्यायची. काल संध्याकाळी एक मुलगा गाडीवरनं पडला, त्याला मोठ्या प्रमाणात जखमा झाल्यात. सकाळी एक बाई पडलेली आहे इथं आणि रिक्षा पलटी होता होता वाचलेली आहे. त्यामुळे अजून कितीच लोकांचे बळी घेणार हे प्रशासनाने ठरवायला पाहिजे. ज्याची जबाबदारी असेल त्यांनी 8 दिवसाच्या आतमध्ये हा खड्डा डागडुजी करून द्यायचा, अन्यथा 8 दिवसानंतर समस्त तळेगावकर नागरिक या रस्त्यावरती जन आंदोलन करणार आहेत. याची दखल शासनाने घ्यावी. त्या संदर्भात पत्रव्यवहार आम्ही करणार आहोत आणि मोठं जन आंदोलन या 8 दिवसामध्ये होईल, याची दखल जर नाही घेतली तर.
तर त्वरित हा खड्डा या ठिकाणी बुजवला पाहिजे. नागरिकांना वाहतूक करताना वाहनं या ठिकाणी पलटी होण्याची परिस्थिती आहे. अवजड वाहनांमुळे दिवसेंदिवस या खड्ड्याचा आकार वाढत आहे. या खड्ड्यामध्ये टाकण्यात आलेली खडी आहे, क्रशांड आहे, हे या ठिकाणी बाजूला पडलेलं आहे. दुचाकी घसरून अपघात होत आहेत. खड्ड्याची साईज पाहिली तर सर्वात मोठी साईज आहे खड्ड्याची आणि बाजूला ज्या साईड पट्ट्या आहेत त्या पण खचलेल्या आहेत. तर इतक्या मोठ्या आकाराचे हे खड्डे आहेत, हे अपघाताला निमंत्रण देत आहेत आणि अपघात झाल्यानंतर या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. तर तळेगाव कृती समितीच्या वतीनं आज खड्ड्यामध्ये झाड लावून आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर बघूयात प्रशासनाला जाग येते का, सार्वजनिक प्रकल्प विभाग याकडे लक्ष देते का? MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे.